श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, उद्या पितृपक्षातील इंदिरा एकादशी आहे आणि आईनं आपल्या मुलांसाठी अतिशय प्रभावी उपाय उद्या करायचा आहे आणि फक्त हा एक मंत्र जो प्रभावी आहे तर तो एकदा म्हणायचा आहे. यामुळं मुलांची चिडचिड, हट्टीपणा, मुलांना जे पण काही दोष लागलेले असतील तर ते दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होणार आहे. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया वेळ न घालवता. तर बघा, आपल्याला आपल्या मुलांची दृष्ट काढायची आहे म्हणजे तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी हा उपाय करायचा आहे. तर उद्या पितृपक्षातील इंदिरा एकादशी आहे आणि इंदिरा एकादशीचं जे महत्त्व आहे तर ते आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ही एकादशी पितृपक्षामध्ये फक्त एकदाच येत असते, म्हणजे वर्षातून एकदा येत असते. आणि याच दिवशी आपण बघा, पितृपक्ष जो असतो तर तो अतिशय महत्त्वाचा असतो. पितृपक्षामध्ये आपण जे पण उपाय करतो, सेवा करतो, त्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं. त्यासोबतच या पितृपक्षामध्ये दानाला आणि स्नानाला विशेष असं महत्त्व दिलं जातं. तर आपल्याला संध्याकाळच्या वेळी काय करायचं आहे, आपल्याला थोडीशी दोन ते तीन चमचे मोहरी घ्यायची आहे. आता बघा, पिवळी मोहरी घ्या किंवा काळी मोहरी घ्या, जी पण तुमच्याकडे असेल मोहरी तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक मूठभर खडं मीठ घ्यायचं आहे. या दोन्ही वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये धरायच्या आहेत. आता आपल्या मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे एखाद्या पाटावरती. फक्त दक्षिण दिशेला मुलांचं तोंड येणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि आपल्या मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे. समोर बसवल्यानंतरनं ही जी दोन वस्तू आहेत तर त्या आपल्याला आपल्या मुठीमध्ये घट्ट पकडायच्या आहेत आणि एक मंत्र म्हणायचा आहे. तर बघा, दृष्टमिष्ट पापे चांडाळाची, भूताखेताची, आल्या गेल्यांची, कुत्र्या मांजरांची, काळ्या गोऱ्या माणसांची, घरातल्या दारातल्यांची, पारोशा केराची, दृष्ट चुलीत पडो. आणि या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला असं म्हणत सात वेळा आपल्या मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवून घेतल्यानंतर ना या वस्तू तुम्हाला त्या विस्तवामध्ये म्हणजे चुलीमध्ये जो विस्तव असतो तर त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. टाकल्यानंतर ना त्या विस्तवाचा थोडासा अंगारा बघा तुम्हाला तुमच्या मुलांना लावायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर तो अगदी लहानातील लहान मुलांपासून तुम्ही मोठ्या व्यक्तींपर्यंत केला तरीही चालणार आहे. काळी मोहरी किंवा पिवळी मोहरी, मीठ हे नकारात्मकता नष्ट करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. यामुळे आपल्या मुलांना लागलेली जी दृष्ट असते तर ती निघून जाते आणि नंतरनं आपल्या मुलांचा बघा चिडचिडेपणा असेल, हट्टीपणा असेल तो दूर होतो आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. मुलांची खुंटलेली प्रगती जी आहे तर ती वाढीस लागते. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.